नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जुनं जाणतं आणि पारंपरिक कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान दिनांक एक ऑगस्ट रोजी संपन्न होते. या मैदानाचे नियम व अटी कशा रीतीने असणार आहे, मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, ते संपूर्ण आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग, मैदानाचे आयोजक अ, बालचंद्र कदम दादा आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल अ, मैदानासंदर्भात? मैदान हे किती तारखेला आयोजित केले आणि स्वरूप कशा पद्धतीचं असतं?
मैदान हे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही ओपनचं बैल भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केलेले आहे गुरसाळे फाटीवरती.
बर. अ, एक प्रकारे अ, भरपूर कॉल येऊन गेले असतील तुम्हाला त्या दिवशी नंतर. अ, एक अ, आनंदाचं वातावरण कसं आहे ग्रामस्थांमध्ये, कारण महाराष्ट्र केसरीचा बहुमान या मैदानाला मिळाला.
महाराष्ट्र महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळाला. ग्रामस्थांमध्ये खूप आनंददायी वातावरण आहे. सगळ्यांनी जल्लोष साजरा केला त्या दिवशी आणि एक उत्साह तयार झालेला आहे ग्रामस्थांमध्ये, आयोजकामध्ये, की मैदानाची सर्वांनाच उत्सुकता लागली. म्हणजे ग्रामस्थांना तर लागली लागली, प्रेक्षकांना, बैलगाडीवानांना पण उत्सुकता लागली. कमीत कमी दोनशे एक फोन त्या दिवशी येऊन गेले आम्हाला सर्वांना, जे संपर्कमध्ये नोंदणीसाठी आहेत त्यांचे, त्यांना फोन येऊन गेले चौकशीसाठी.
अ, बरेच वर्षाची परंपरा आहे या मैदानाला. अ, किती वर्षे साधारणतः परंपरा?
साधारणतः पस्तीस वर्ष, हे पस्तीसावं वर्ष आहे आमचं हे ह्या वर्षीचं मैदान.
बर बर. आता अ, महत्वाचा मुद्दा म्हणजे ऑनलाईन नोंदी संदर्भात अ, काय सांगाल? ऑनलाईन नोंदी ही सुरू झाली.
ऑनलाईन नोंदीसाठी आम्ही व्हॉट्सअप ग्रुप आहे तेवढे आम्ही नंबर सोडलेत आणि तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही जे संपर्क आणि जे ऑनलाईन नोंदीचे नंबर आहेत ते आम्ही त्यामध्ये आम्ही नमूद केलेले आहेत. त्यावरती सर्वांनी आपले स्क्रीनशॉट, पेमेंटचे स्क्रीनशॉट, अकराशे रुपये प्रवेश फी आहे, पेमेंटचे स्क्रीनशॉट टाकून नाव वगैरे टाकून तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल.
बर. अ, शासनाची परवानगी कुठपर्यंत आली गव्हर्नमेंट?
शासनाची परवानगी आज भेटून जाईल आपल्याला.
आज मिळून जाईल. म्हणजे स- संपूर्णरित्या युट्यूब चॅनलवरती आपल्याला सर्व परवानगीची प्रोसेस म्हणजे डॉक्युमेंट पाहायला मिळेल.
हो, परवानगी पाहायला मिळतील.
बर. आता मैदानासंदर्भात जरा माहिती द्या. अ, फाट्या किती आहेत एकूण टोटल मैदानामध्ये?
एकूण फाट्या दहा आहेत.
हा.
पल्ला नऊशे फुटाचा आहे.
बर.
पुढं निकाल रेषेवरती जो पहिला बैलाचा अवयव जो येईल त्याला आपण निकाल घोषित करणार. खाली पट्टीवरती जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जो नियम जाहीर केलेला आहे तोच लागू राहील. पुढे एक दीड हजार ते दोन हजार फूट थांबण्यासाठी व्यवस्था आहे बैलांना, कोणतीही इजा होणार नाही असं मैदान आहे.
कोणतेही आजूबाजूला व्यवस्थित सगळ्यांना बैलगाडींना थांबता येईल अशा प्रकारचं इकडं मैदान आयोजित केलेलं आहे.
समोर मी पाहिलं, समोर संपूर्णरित्या जवळपास दोनशे ते तीनशे फूट तुम्ही नांगरून घेतले, त्या संदर्भात काय सांगाल?
हा नाही, बैलांचं स्पीड कमी होईल, पुढे जाऊन एकमेकाच्या वरती थोडंसं बैल इजा होण्याची शक्यता असते आणि बैल पण थांब खूप स्पीड असते बैलांना, त्यामुळं एक दोन किलोमीटर जाऊन बैल थांबत असतात.
म्हणजे बैलगाडी बर.
तर जवळजवळ थांबावे ते हे आमचं प्रयत्न.
एक प्रकारे मैदानाच्या आसपास कुठलाही धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक म्हणजे विहीर, नाला, ओढा आहे.
विहीर नाला अजिबात ओढा अजिबात नाही आहे आज आसपास, दोन चार किलोमीटरवरती तर नाहीच नाही.
हा, बर. आता मैदाना दिवशी प्रेक्षक भरपूर येणार, चाहते भरपूर येणार, कडच्या फाटीवर जे पळणारी बैल आहे त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून कशी काळजी घेणार का?
काळजी आम्ही स्वतः आयोजक आम्ही नेहमीप्रमाणे कोणत्या आमचं मैदान पार पडले आतापर्यंत कोणत्याही बैल मालकावर कडच अन्याय झालेला नाही. ह्या वर्षी शंभर टक्के तीच काळजी घेऊ. बॅरिगेडच्या बाहेरच पब्लिकला आम्ही उभं करू.
बॅरिकेटिंग किती टक्के असणार?
सातशे फूट बॅरिगेडिंग आम्ही
सातशे फूट बॅरिकेटिंग म्हणजे जवळपास नाही म्हटलं ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के तुमचं बॅरिकेटिंग असणार आहे.
सत्तर टक्के सत्तर टक्के हो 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 सत्तर ते ऐंशी
म्हणजे कुठल्याही बैलावर अन्याय होऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली कमिटीने म्हणावं लागेल.
टक्के काळजी घेतली घेतली जाईल. हां, येस.
आता सुट्टीला कॅमेरे किती असणार आहेत?
सुट्टीला एक कॅमेरा असेल, निकाल रेषेवरती दोन कॅमेरे असतील आणि दोन स्क्रीन असतील.
बर, दोन कॅमेरे असणार. बर, या मैदानाचं झेंडा पंच कोण असणार आहेत?
झेंडापंच धनवडे बापू आणि जगदळे बुवा.
बर, मैदानाच्या बक्षिसाची रक्कम सांगा, कशा पद्धतीने असणार?
पहिलं बक्षीस एक लाख अकरा हजार, दुसरं द्वितीय एक्याऐंशी हजार, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस, एकतीस, एकवीस, पंधरा आणि अकरा अशा पद्धतीने आम्ही बक्षिसाचं आयोजन ठेवलेलं आहे. आणि सेमीफायनलला दोन नंबर उतरणाऱ्या बैल मालका म्हणजे गाडीस पाच हजार व मानाचा गुलाला व ढाल देण्यात येणार आहे.
आपण पाठीमागं पाहू शकता एक आकर्षक अशा चषक पण तुम्ही तयार केले, त्या संदर्भात काय सांगाल? म्हणजे एक प्रकारे म्हणतात ना ते कायम स्मरणात राहिलं पाहिजे की आपण कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरीचा फायनलचा गुलाल घेतलाय, यासाठी तुम्ही भरपूर काळजी घेतली बैलगाडी.
महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे, त्याचे साजेसे असे मी ट्रॉफी आणले. उत्सुकता राहते, म्हणजे बैलगाडीवानांचं असं असतं की पैशासाठी कोण खेळत नाही, ट्रॉफीसाठी खरे खेळलं जातं की आम्हाला मान मिळावा ह्याच्यासाठी खेळलं जातं.
बरोबर. दादा, तरी संपूर्ण ग्रामस्थ आहेत, कशा पद्धतीने किती दिवस झालं तयारी सुरू आहे तुमची मैदान?
कमीत कमी एक पंधरा दिवस झालं तयारी सुरू आहे मैदानाचं आखणी वगैरे.
बर
आम्ही स्वतः बैलगाडीवानांना जाऊन स्वतः आम्ही निमंत्रण दिलेलं आहे स्वतः महाराष्ट्र केसरी मैदानाचं. बैलगाडीवान असतील, समालोचक असतील, सगळ्यांनाच आम्ही आमंत्रण दिलेलं आहे.
बर. आता मैदानाच्या फाटी संदर्भात माहिती द्या, कशा पद्धतीची फाटी आहे जर?
फाटी पंधरा फुटाची आहे, मऊ आणि थोडंसं कठीण रान आहे.
हम्म
बैलाला पळण्यासाठी एक नंबरचं रान आहे.
बर. एक फाटीच्या आतातलं अंतर किती आहे?
एक चौदा ते पंधरा फुटाचं अंतर आहे.
बर. मैदाना दिवशी इथे उपस्थित बैलगाडी मालक असतात त्यावेळेस पाण्याचे टँकर्स किंवा पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे असणार आहेत?
आम्ही दोन पाण्याचे टँकर ठेवलेले आहेत. पशुवैद्यकीय अधिकारी इथं उपस्थित राहणार आहेत, ॲम्ब्युलन्स उपस्थित राहणार आहे.
तरी अ, नोंदी संदर्भात बैलगाडी मालकांना, चालकांना काय आवाहन कर?
नोंदी संदर्भात एकच आवाहन करेल की लवकरात लवकर अ, बैलगाडीवाल्यांना विनंती करतो की तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर नोंद करायची आहे, जेणेकरून आम्हाला लॉट लवकर काढता येतील आणि तुम्हाला मैदानात लवकर उपस्थित राहता येईल.
बर. बर. बर.
जस ज्याचं पहिल्या एक बाबा पहिल्या अ, एक वीस गटात तीस गटात जे जे लवकर अ, नोंद येईल गाडी, अशा लोकांना लवकर उपस्थित राहता येईल.
लाईव्ह लॉट किती तारखेला साधारणतः काढली?
लाईव्ह लॉट एकतीस तारखेला संध्याकाळी आठ वाजताच्या बरोबर जाहीर होतील.
बर, म्हणजे अ, नोंदी अ, किती पण होऊ दे, पण लाईव्ह लॉट आदल्या दिवशी काढले.
अ, आदल्या दिवशी आठ वाजताच होणार.
बर, मैदान हे अ, त्या दिवशी किती वाजता चालू होईल सकाळी?
अ, मैदान अ, बरोबर आठ वाजता चालू होईल सकाळी मैदान. आम्ही तसं आदल्या दिवशी आम्ही लॉट झाले की आम्ही जाहीर करू किती वाजता दुसऱ्या दिवशी मैदान चालू होणार.
सकाळी आठ वाजता. बर, आता सातारा भाग, पुणे भाग झाला, कोल्हापूर झाला, तिकडे भरपूर पाऊस सुरू आहे. आता सध्या स्थिती काय आहे?
नाही, जरी अ, आता काय सध्याची परिस्थिती इथं तर पाऊस नाहीयेच आहे, पण जरी आला तर चालू पावसात मैदान होण्यासारखं मैदान आहे.
बर, म्हणजे तशी फाटी टणक आहे म्हणावं लागेल.
फाटी आहे तशी, हा टणक आहे ना, उराटीच्या पाणी निघून जातं लगेच, काय अडचण येणार नाही तशी.
बर, अ, अजून अ, मित्रांनो आयोजक आहेत आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानासंदर्भात, अ, तयारी कितपत झाली मैदानाची?
तयारी झालेली आहे, थोडी तयारी राहिलेली आहे, बॅरिकेड लावायला राहिलेली आहे फक्त, बाकी तयारी सगळी झालेली आहे.
बर. बर, अ, आता अ, त्या दिवशी अ, भरपूर गर्दी असते मैदाना दिवशी. निकाल रेषेच्या समोर तुमचे कमिटीचे पंच किती असणार आहेत?
पंच पाटी पाटीला दोन पंच असणार आमचे. हो,
फाटीला दोन पंच असणार, म्हणजे कुठल्याही ब- ब- बैलावर अन्याय होऊ नये याची काळजी कमिटी पुरेपूर घेणार.
नाही होऊन देणार. हां,
बर, बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल नोंदी संदर्भात या मुलाखतीत?
नोंदी संदर्भात त्यांनी जास्तीत जास्त एकतीस तारखेच्या आतच नोंद करावी, कारण का एकतीस तारखेला भरपूर अ, नोंद होणार, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येतो नेटचा, पैसे अडकाडके काय असं म्हणजे प्रॉब्लेम येतो, त्यासाठी त्यांनी होता होईल एवढं लवकर नोंद करावी.
बर, जरा नियम व अटी सांगा. अ, जर समजा लॉबी टचचा नियम वगैरे कसा असणार आहे?
लॉबी टचला लॉबी टच झाल्यावर निकाल देत आहे, पण लॉबी फॉल झाली ना, पलीकडे गाडी गेली तर निकाल नाही त्याला.
हम्म. बर, अ, मैदान हे संपूर्णरित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम व अटीनुसार होणार.
हां, सगळं त्यांच्या नियमानुसार होणार ते.
बर, धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच एक सुंदर असं नियोजन आयोजन अ, कदमवाडी ग्रामस्थांनी केले आणि अ, त्यांना भरपूर प्रयत्न केलेत बैलगाडी मालकांसाठी आणि त्यांना जास्तीत जास्त नोंद करून सहकार्य करा हीच विनंती करतो आणि मुलाखत थांबवतो. एक्झॅक्ट लोकेशन काय आहे मैदानाचं?
गुरसाळे आंबोड रोड फाटे आहेत.
हा, म्हणजे
हां, गुरसाळेचा लोकेशन आहे,
खटाव तालुका, खटाव तालुका.
गुरसाईची फाटी आहे, त्या अ, फाटीवरती मैदान होणार आहे.
खटाव तालुका. हां हां, धन्यवाद.
धन्यवाद.